Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.
एक रिअल स्टोरी जी तुमचे डोळे उघडेल आणि तुम्हाला हे विचार करायला भाग पाडेल की मी नक्की कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट्स केल्या पाहिजेत, कशा पद्धतीने प्लॅनिंग केलं पाहिजे, कशा पद्धतीने मी माझ्या कुटुंबाला अवेअर ठेवलं पाहिजे. आणि जर तुम्ही हे समजून घेतलं तर आणि तरच तुमच्या इन्व्हेस्टमेंटचा, तुमच्या इन्शुरन्सचा, तुमच्या कुटुंबाचा फायदा आहे, अदरवाईज नाही. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, जे इन्व्हेस्टमेंट्स करतायत त्यांच्यासाठी, जे करत नाहीत त्यांच्यासाठी आणि जे करणार आहेत त्यांच्यासाठी. तर शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी Akash Gondawale, मागचे 22-23 वर्ष फायनान्समध्ये काम करतोय. 5000पेक्षा जास्त लोकांना म्युच्युअल फंडमध्ये सर्व्हिस करतोय आजच्या तारखेला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि ज्याच्यामध्ये ट्रू स्टोरी सांगणार आहे. मित्रांनो, स्टोरी अशी आहे की माझ्याकडे एक इन्व्हेस्टर्स होते आणि ते साधारणपणे माझ्याकडे 2015पासून होते आणि त्यांनी म्युच्युअल फंडमध्ये चांगली Investment केली होती. आम्ही त्यांचा हेल्थ इन्शुरन्स केला होता, आम्ही त्यांचा टर्म इन्शुरन्स केला होता 1 करोडभर रुपयांचा आणि मस्तपैकी त्यांनी प्लॅनिंग केलं होतं, मुलांच्या शिक्षणाचं केलं होतं, म्हातारपणाचं केलं होतं, सगळ्याच गोष्टींचं त्यांचं छान प्लॅन केलं होतं. बरं, आत्तापर्यंत माझ्या इन्व्हेस्टमेंट जर्नीमध्ये माझ्याकडे 5000पेक्षा जास्त इन्व्हेस्टर आहेत, त्यातलं फक्त 2 इन्सिडन्स असे आहेत ज्याच्यामध्ये 2-3 इन्सिडन्स असे आहेत ज्याच्यामध्ये डेथ झाली आहे. बाकी 5000 लोकांना कोणाला काही झालेलं नाही. सांगायचा असा विषय आहे की कोरोना काळामध्ये ते जे व्यक्ती होते त्यांची डेथ झाली. आता डेथ झाल्यानंतर आम्हाला जसं कळलं तसं आम्ही त्यांची ते प्रोसेस जे काय होती, क्लेम रजिस्टर केला, सगळं काय केलं, त्यांना 1 कोटी रुपये त्यांच्या फॅमिलीला मिळाले. सगळं काही आम्ही प्रोसेस पूर्ण करून दिली. त्यांचे जे म्युच्युअल फंड होते त्यांना काढून परत ते त्यांच्या नावाने शिफ्ट करायला सांगितले, सगळं काही सांगितलं. सांगितल्यानंतर ते जे काही वहिनी होत्या त्यांना त्या आल्या आमच्याकडे, त्यांचा ना माझा जास्त काही परिचय नव्हता. सो शिका मी त्यांना समजून सांगितलं की म्हटलं हे जे काही इन्व्हेस्टमेंट्स केलेले आहेत ह्या मुलांच्या शिक्षणासाठी केलेले आहेत, हे तुमच्या रिटायरमेंटसाठी केलेले आहेत आणि आत्ता जे हे 1 करोड रुपये आलेले आहेत ते जर आपण असे असे Investment केले तर तुम्हाला साधारणपणे 1.5 कोटी रुपयाचा कार्पस तुमचा होतो आहे आणि 75,000ची SWP आपण करू शकतो. आणि हे 75,000मध्ये तुम्ही 5-25 हजार रुपये परत एकदा SIP करू शकता, 5-50 हजारात तुमचं घर प्रॉपर वेनी चालू शकतं. असं सगळं आम्ही त्यांच्याशी डिस्कशन केलं. त्यांनी हो हो म्हणून आमचं सगळं ऐकून घेतलं आणि त्या घरी गेला. आता घरी गेल्यानंतर आपण फार काही त्रास नाही देऊ शकत किंवा इमोशनली पैशाच्या बाबतीत तरी परत परत फोन करू शकत नाही. मग पुढे त्यांनी ते काय केलं तर ते 1 कोटी तर इन्व्हेस्टमेंटला टाकलेच नाहीत त्यांनी सगळ्यात पहिले तर. बरं, नाही टाकले, मग बाकी त्यांनी हळूहळू ते म्युच्युअल फंडचे पण पैसे विड्रॉल करून घेतले आणि आता काढून घेत आहेत, आम्ही काही जास्त काही बोलू शकत नाही कारण ते त्यांचे स्वतःचे पैसे आहेत, त्यांचा हक्क आहे त्याच्यावरती. So we cannot say anything. आणि ते 2024ला परत मला भेटायला आलं.
2024ला परत आल्यानंतर ते म्हटले की माझ्याकडे आता 10 लाख रुपये आहेत आणि मला आता मुलांचं शिक्षण पण करायचं आहे आणि मला हे पण करायचं आहे आणि ते पण करायचं आहे. तर मी मग त्यांना विचारलं की बाबा मग तुमचे 50-50 लाख रुपये इन्व्हेस्टेड होते, तुमच्या हजबंडनी करून ठेवले होते, 1 करोड रुपयाचा तुमचा इन्शुरन्स होता, काय केलं? मग ती स्टोरी फार खतरनाक होती. त्या मॅडमनी असं सांगितलं की बाबा नवरा गेल्यानंतर मी इमोशनल झाले, मला आधार नव्हता कोणाचा, मग भावाचा आधार मिळाला, बहिणीचा आधार मिळाला, आईबापांचा आधार मिळाला आणि इमोशनली मी फार त्यांच्याशी अटॅच होते. मग भावानी काहीतरी बिझनेस सुरू करायचा विचार केला, मग त्यांनी माझ्याकडे पैसे होते तर मला ते मागितले, मी त्याला नाही म्हणू शकले नाही. मग मला असं वाटायचं की नवरा तर नाही आहे माझा, आता माझ्या मुलांना कोण आहे किंवा मग कसं काय मी सर्व्हाइव्ह करणार यांच्याशिवाय. सो मी त्यांना नाही म्हटले नाही. मग भावाला पैसे दिले, बहिणीला पैसे दिले, मग मला भरपूर सारे नातेवाईक फार केअर करायचे माझे, because बघा पैसे असतील तर केअर, असं ते बरंचसं काय होतं. मग ते सगळे पैसे दिले आणि आता ते भावाचा बिझनेस लॉसमध्ये गेला, बहिणीने पैसे देत नाहीये, म्हणजे वॉटएवर जे काय ते व्हायचं ते झालेलं. मग आता म्हटलं मग आता काय प्रॉब्लेम आहे तुमचा, तोच भाऊ, तुमची तीच आई, तुमच्याकडे जेव्हा पैसे होते तेव्हा तुमची फार केअर करत होते किंवा तुम्हाला सांभाळून घेत होते भावनिकदृष्ट्या, आता का नाही घेते, आता तुमच्याकडे पैसे संपले आहेत, त्यांना सांभाळायला सांगा, पोरांची फी भरायला सांगा, सगळं करायला सांगा. म्हणजे नाही, आता ते त्यांचं माझं जमत नाहीये आणि मला या 10 लाखात आता सर्व्हाइव्ह करायचं आहे. मित्रांनो, आजच्या तारखेला ते कामाला जातात आणि कुठंतरी कसं तरी पोट भरतायत. मॉरल ऑफ the story काय बघा, त्या व्यक्तीला मी जेव्हा ते होते तेव्हा त्यांना 10 वेळा सांगितलं होतं, तुम्ही वहिनींना घेऊन येत जा, म्हणजे जेव्हा तुम्ही येताय ना इकडे माझ्याकडे, त्यांना पण घेऊन या, आमचं पण ओळख करून द्या, जेणेकरून त्यांना पण माहीत असू द्या तुम्ही कुठं Investment करताय, त्या इन्व्हेस्टमेंटचा उद्देश काय, काय करायचं आहे Investment बरोबर, जेणेकरून त्या आल्या तर त्यांना पण आमचा परिचय होईल, आम्ही काय करतो, आम्ही किती पाण्यात आहे, आम्ही तुमचे हितचिंतकच आहोत, हे त्यांना इंट्रोड्यूस होईल. पण त्यांना असं वाटतं की काय त्यांना काय फरक पडतो, बायकोला काय कळतंय, बरं काय कळतंय सोडून द्या. मग त्यांनी हे पण सांगणं गरजेचं होतं त्यांना की बाबा हे जे इन्शुरन्स आहे कदाचित मी नसेल काढलाच त्यासाठी आहे, तर मग ह्या पैशांचं करायचं काय माझ्यानंतर, किंवा ही जी Investment आहे त्याचं काय करायचं, किंवा जर हे पैसे आहेत तर याचा कोणाला विचारून हे Investment करशील किंवा कोणाचा सल्ला घेशील माझ्यानंतर, हे सांगणं अपेक्षित होतं. साहेब तुम्ही अमर नाही आहात, मी पण अमर नाही आहे, मग कोणीतरी तो सल्ला द्यायला पाहिजे का नको, कोणीतरी त्यांना गाईड करायला पाहिजे का नको? मग याच्यामध्ये मला असं वाटतं, बघा तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका. मला असं वाटतं की जिथं कुठे Investment, पहिले तर डायरेक्ट Investment बंद करा. डायरेक्ट Investment केली तर तुमची बायको काय करेल तुम्हाला वाटतं का? तुमचे जे मागशील पहिलं तर त्यांना माहीतच आहे का नाही, हे मोठी गोष्ट आहे. डायरेक्ट जेव्हा करता त्यावेळेला त्यांना माहीत आहे का Investment केली आहे का नाही. नाही तर अनक्लेम 2019 आकडा 87,000 करोड, 87 लाख करोड समथिंग अनक्लेम्ड होते. अनक्लेम्ड म्हणजे घरच्यांना माहीतच नाही अशी Investment आहे.
मग तुम्ही Investment कशासाठी केली? माहिती न करण्यासाठी. ते तसेच पैसे वाढत राहायचे आणि तुमची मुलं गरिबीत जगावे, तुमची बायको गरिबीत जगा, आई वडिलांना दवाखान्याला पण पैसे नाही मिळावे, याच्यासाठी केली आहे का? इन्शुरन्स तुम्ही डायरेक्ट करता. 2-5 रुपये वाचवणं योग्य आहे, चुकीचं नाही आहे, पण 2-5 रुपये वाचवण्याच्या नादात सगळेच हातातून जाणार आहे का, याचा पण विचार करणं गरजेचं आहे. सो पहिलं तर डायरेक्टपासनं सावध व्हा. दुसरं, तुम्ही कोणातरी व्यक्तीला तुम्ही असताना आणि तुम्ही नसताना कन्सल्टंट म्हणून ओळख करून द्या घरच्यांशी. हा माणूस आहे, मी असेल नसेल आपण याचा सल्ल्याने काम करतो, याच्याबरोबर याचं ट्रस्ट आहे, तो आपण तुम्ही त्याचा अभ्यास करा की त्याला किती नॉलेज आहे, किती अक्कल आहे, ते सगळं अभ्यास करा आणि मग याच्याबरोबर डील करा. आता असं पण होऊ शकतं की तो तुमच्या अगोदर मरेल, पॉसिबिलिटी ही पण बनते. मग काय केलं पाहिजे? मग मला असं वाटतं की जे इन्स्टिट्यूट आहेत माझ्यासारखे Money Academy इन्स्टिट्यूट आहे, Akash Gondawale मेला तर काय फरक नाही पडत, तिथं private limited company, someone is there, many more people are there. So मी जरी नसेल तर ही सिस्टम ही सगळं जे काय ते तसंच राहणार आहे. मग अशा इन्स्टिट्यूट बरोबर तुम्ही डील करू शकता किंवा त्यांच्याबरोबर राहू शकता. Getting my point? बरं, नुसतं राहायचं नाही तर हे लिखितमध्ये तुम्ही एक स्टॅम्प लिहा किंवा तुमचं मृत्यूपत्र करा, व्हॉटएव्हर, खूप सारे ऑप्शन्स आहेत. पण मी असं म्हणेल की लिखितमध्ये बायकोला सांगा की हे पैसे याच्यासाठी आहेत. बायकोला हे पण सांगा की तुला मी जर गेलो तर हे पैसे असताना तू मित्र येतील, नातेवाईक येतील, सगळी लोक तुला खूप काही चांगलं बोलतील, तुझ्याकडनं पैसे काढून घेण्याचा प्रयत्न करतील आणि तू भोळी भाबडी देऊन पण टाकशील. कारण महिला इमोशनल असतात, त्यांना इमोशनली कोण अटॅच झालं की त्यासाठी म्हणजे ते पैसे देतील, काही करतील. सो त्यांना सांगायचं स्पष्टपणे की हे जे काही पैसे आहेत हे ब्लॉक आहेत, हे निघू शकत नाहीत, हे या या कारणाने किंवा अशा अशा पद्धतीनेच येतील, SWPच्या माध्यमातूनच येतील. मग हे क्लिअर त्यांना जर असेल तर त्यांना कोणी इमोशनल करायला ते सांगतील की बाबा नाही, हे पैसे निघत नाहीत आणि ते SWPच्या माध्यमातून एवढे एवढे महिन्याला मिळणार आहेत, याच्यापेक्षा जास्त काही होणार नाही. सो याच्यातून 10-5 रुपये तुम्हाला मदत मी करू शकेल, पण सगळे पैसे काही निघत नाहीत, त्याच्यामुळे मी काढू शकत नाही. फार काही डोकं लोकं लावत नाहीत. आणि तुम्ही नाही म्हटल्यानंतर त्यांना काहीतरी सॉलिड कारण देऊन टाका. बघा, मी हमेशा म्हणतो की मला आहे ना, मी खूप लोकांनी बुडवलं, म्हणजे उसने पैसे घेतात परत देतच नाहीत, उसने पैसे घेतात परत देतच नाही. मग मला परत परत लोक अप्रोच होतात, नवीन नवीन लोक होतात, जुने होतात, मला नाही म्हणता येत नाही मला स्वतःला. मी म्हणतो जाऊ दे म्हणून, त्याचा प्रॉब्लेम आहे, तेवढे दिल्याने होत असेल चालतं, जाऊ दे म्हणून. मी खूप वेळा ठरवलं की यार नाही म्हणून सांगायचं लोकांना, डायरेक्ट नाही म्हणायचं, नाही बाबा माझ्याकडे पैसे मी देणार नाही. पण जमत नाही मला स्वतःला, जमत नाही, इमोशनल किंवा ते नाही डिसिजन घेत, मला येत नाही तर माझ्या बायकोला कुठून येणार ढेकळं. मग मी तिला काहीतरी सॉलिड कारण देऊन गेलं पाहिजे की तू हे कारण लोकांना सांग. नवरा असेल बायको असेल दोघं पण, बघा मित्रांनो, ही जी स्टोरी आहे, जेव्हा मला ते आठवतं तेव्हा फार वाईट वाटतं की त्या व्यक्तीनी खरंच त्याच्या कुटुंबासाठी खूप चांगलं काही करून ठेवलं होतं, त्या बायकोसाठी, तिच्या मुलांसाठी. आज ती मुलं शिकू शकत नाही आहेत because of emotional अत्याचार झाला त्यांच्यावरती असं म्हणा, त्यांची लूट झाली एक प्रकारची. पण तुमच्या कुटुंबाची पण लूट होऊ द्यायची का तुम्हाला? विचार करा. आणि जर नसल होऊ द्यायचे तर काय करायचं? जो कोणी फायनान्शियल ॲडवायझर आहे, जो कोणी फायनान्शियल मदतनीस तुमचा आहे, आणि कोणी नसेल तर आम्ही ओपन आहोत. We are very trustworthy. मी हमेशा म्हणतो की आम्ही जे काही करतो, जे कायदेशीर करतो आणि लोकांचे फायदेशीर करतो, कायदेशीर आणि समोरच्याचा फायदेशीर. सो नक्की तुम्ही संपर्क करू शकता. बरं, तुम्ही भारतात कुठल्याही कोपऱ्यात असाल, त्यांनी काय फरक पडत नाही. तुम्ही असं पार गळ्यात मिठीच मारली तरच आम्ही तुम्हाला मदत करू शकतो असं काही नाही आहे. झूमचा पर्याय सगळं. मला 22 देशातून लोक माझ्याकडे इन्व्हेस्टर्स आहेत, देशातून. We are meeting on Zoom. ते अजून दुसरं काहीतरी आहे, त्याच्या माध्यमातून भेटतो आम्ही, गप्पा मारतो, संपला विषय, कार्यक्रम चालू, Investment चालू, कुठं जात नाही जगाच्या बाहेर. आणि एवढी पारदर्शक सिस्टम आहे की तुम्ही कुठेही Investment करा, ते म्युच्युअल फंडला जात आहे, म्युच्युअल फंडच्या खात्यावरच जात आहे. सो मित्रांनो, insurance, term insurance, health insurance तुम्ही केलाच पाहिजे. एखादी FD करा एमर्जन्सी फंडसाठी, एलिजिबल झालात तुम्ही, आणि पुढे तुम्ही म्युच्युअल फंडच्या माध्यमातून तुमचे जे काही गोल्स आहेत, शॉर्ट टर्मचे, लॉंग टर्मचे जे काय आहेत ते प्लॅन करा. आणि त्यासाठी काहीही मदत लागत असेल आणि तुमच्या कुटुंबाला सुद्धा एक विश्वासू नाव जर तुम्हाला पाहिजे असेल, and will help you to grow, to protect your family after you also. My company, मी स्वतः नाही करू शकत कदाचित, मी तुमच्या अगोदर जाईल, मला माहीत नाही, but my company, we are very ethical rules to follow. माझी टीम पण ती फॉलो करते. सो डेफिनेटली व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक तर करा, कमेंट पण करा की काय चांगलं वाटलं त्या स्टोरीमध्ये, काय तुम्हाला भावलं, काय तुम्ही केलं पाहिजे, नक्की कमेंट करा, शेअर नक्की करा. खूप सारे लोक Investment करतायत आणि त्याच्यानंतर फार प्रॉब्लेम्स चालू आहेत, तर ते अवॉइड करण्यासाठी व्हिडिओ आवडलाच असेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.